जेलरोड पोलिसांनी काळ्या बाजारात जाणाऱ्या पाचशे दहा किलो गहू पकडल्याप्रकरणी जबाबदार असलेल्या अधिकारी आणि रेशन दुकानदारावर कारवाई करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एनं केली आहे.
याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या वतीनं जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. जेलरोड पोलिसांनी काळ्या बाजारात विक्रीस जाणाऱ्या पाचशे दहा किलो गव्हाचा ट्रक पकडला असून रेशनचा माल बाजारात विक्री करणाऱ्या रेशन दुकानदार आणि पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी रिपाई ए पक्षाचे शहराध्यक्ष उमेश मस्के यांनी केली आहे. यावेळी रिपाई एचे जिल्हा कार्याध्यक्ष ShantiSagar Sarwade, सोलापूर शहर अध्यक्ष उमेश मस्के, सोलापूर शहर चिटणीस सतीश धोत्रे, सिद्धू बंडगर, नागेश काये, अजय चंदनशिवे, चंदू बंडगर आदींची उपस्थिती होती.
जेलरोड पोलिसांनी काळाबाजारातला गहू हे जप्त केलेला आहे आणि जप्त केल्यानंतर त्यांनी संबंधित पुरवठा अधिकाऱ्याला पत्रव्यवहार केला की हे गहू रेशनचा आहे तर कुठला आहे हे तुम्ही ता तपासणी करून आम्हाला अहवाल द्यावे आणि त्यानंतर मी संबंधित जे गुन्हेगार आहेत, खरे गुन्हेगार आहेत, त्यांना आम्ही वेठीस धरून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. या या निवेदन या या पद्धतीचं निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. जर समजा येत्या काळामध्ये या दोन नंबर धंदे का काळाबाजार करणारे गहू माफिया, डाळ माफिया किंवा तांदूळ माफिया यांच्यावर कठोर कारवाई, मूळ माफियावर कठोर कारवाई नाही केले आणि तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पंधरा पंधरा ऑगस्ट दोन पंधरा ऑगस्ट रोजी उपोषण करणार आहे. याची जिल्हाधिकारी साहेबांनी द दक्षता घ्यावी.